नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेल वर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीचे लोकांना दुपारची परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल राहील हितचिंतकांची मदत तुमच्यासाठी आशेचा किरण घेऊन येईल विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल तरुण त्यांच्या भविष्याबद्दल अधिक सक्रिय आणि गंभीर होती। आज आर्थिक बाबींमध्ये काळजी घ्यावी लागेल संयम आणि संयमाने काम करा कोणाशीही संवाद साधताना फार काळजी घ्या आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा वृषभ राशी आज या राशीच्या लोकघरातील वडीलधायांचा पाठिंबा आणि मार्गदर्शन घेऊन तुम्ही विशेष निर्णय घ्याल कोणत्याही समस्येवर संवादातूनच तोडगा निघतो तुम्हाला तुमच्या मुलांकडून काही चांगली बातमी मिळू शकते आज तुमची गुपिते कोणाशीही शेअर करू नका काही फसवणूक होऊ शकते अहंकार आणि अतिआत्मविश्वास ही तुमची कमजोरी बनू शकते नियंत्रणात ठेवा आजचा उपाय आज देवी महालक्ष्मीची आराधना करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांच्या काही समस्येचे निराकरण झाल्यानंतर तुम्हाला आराम वाटेल परंतु तुम्हाला एखाद्या मित्राची किंवा जवळच्या व्यक्तीची मदत घ्यावी लागेल तुमचा आत्मविश्वास आणि मनोधैर्य समोर तुमचे विरोधक टिकू शकणार नाही प्रलंबित किंवा उधारलेले पैसे वसूल करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे आज दुसऱ्यांच्या कामात ढवळाढवळ करू नका वादविवाद होण्याची शक्यता आहे एखाद्याच्या मध्यस्थीने विवादित प्रकरणे सोडवण्याचा प्रयत्न करा आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे कर्क राशी आज या राशीच्या लोकांच्या दैनंदिन जीवनात काही सकारात्मक बदल होती मोठ्या लोकांकडून तुम्हाला सरप्राईज गिफ्ट मिळू शकते खूप दिवसांनी मित्रांना भेटल्याने आनंद होईल एखाद्याशी सुरू असलेले मतभेद विवेकाने आणि समजूतदारपणाने सोडवले जातील आज कोणत्याही प्रकारचे कर्ज घेऊ नका व्यवहारात सावधगिरी बाळगा अन्यथा नुकसान होऊ शकते लवकर निर्णय घेण्याचा प्रयत्न करा अतिविचार केल्याने प्रसंग तुमच्या हातातून सुटू शकतात एखाद्याला मदतीचे आश्वासन देताना आपली क्षमता देखील लक्षात ठेवा आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा सिंह राशी आज या राशीच्या लोकांचे असे काही काम होऊ शकते ज्याची तुम्ही आशा सोडली होती तुमची शांत वृत्ती तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यात मदत करेल आज मनात थोडी अस्वस्थता किंवा उदासीनता राहील सकारात्मक कार्यात स्वतःला व्यस्त ठेवा रागावर नियंत्रण ठेवा यावेळी पैसा हातात येताच तो कुठेतरी अडकतो परिस्थितीचे धीराने निरीक्षण करा आणि उपाय शोधा आजचा उपाय आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा कन्या राशी आज या राशीचे लोकांना उधार दिलेले पैसे परत मिळण्याची आशा आहे तुमचे बजेट संतुलित ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल तुम्हाला स्वत मध्ये सकारात्मक ऊर्जा जाणवेल एखाद्या दैवी शक्तीचा आशीर्वाद मिळू शकतो आज शेजाऱ्यांशी काही प्रकरणांवर वाद होऊ शकतात तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा कारण त्याचा तुमच्या परिणाम होईल आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा तुला राशी आज या राशीच्या लोकांना काही काळापासून सुरू असलेल्या व्यस्त दिनचर्येत ठणठणात राहील तुम्ही शांतपणे तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल नातेवाईकांशी संबंध दृढ होतील तरुणांनी त्यांच्या भविष्याची काळजी घ्यायला हवी तुमचे एक स्वप्न पूर्ण होणार आहे आज प्रॉपर्टीची खरेदी विक्री करताना कागदपत्रे काळजीपूर्वक तपासा यावेळी अनुभवी लोकांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका पैशासंबंधी संबंधी सर्व निर्णय स्वतः घ्या इतरांवर अवलंबून राहू नका आजचा उपाय आज शनिदेवाची उपासना करा वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांचे कोणतेही प्रलंबित काम पूर्ण होऊ शकते कठोर परिश्रम आणि समर्पण आवश्यक आहे तरुणांनी नक्कीच खेळात थोडा वेळ घालवला पाहिजे यामुळे तुम्हाला आनंद मिळेल तुमच्या आत नवीन ऊर्जा जाणवेल आज घराच्या व्यवस्थेकडेही लक्ष देणे आवश्यक आहे जवळच्या नातेवाईकांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा कोणतीही मौल्यवान वस्तू खरेदी करताना काळजी घ्या खरेदी करताना बिल जरूर घ्या आजचा उपाय आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा धनुराशी आज या राशीच्या लोकांनी सामाजिक कार्यात गुंतल्याने तुमचे व्यक्तिमत्व आणखी वाढवण्याची संधी मिळेल मालमत्तेशी संबंधित कोणताही निर्णय घेणार असाल तर त्याचा गांभीर्याने विचार करा तुमचे काम होऊ शकते तरुणांना भविष्यासाठी केलेल्या प्रयत्नांमध्ये यश मिळेल आज कोणत्याही मतावर विचार करता वागू नका यामुळे तुमचे काम बिघडू शकते थोडा वेळ घालवा आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा मकर राशी आज या राशीच्या लोकांनी सकाळी घेतलेले काही निर्णय स्वार्थी असू शकतात परंतु ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील जवळपासचे लोक तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करू शकतात म्हणून सावध रहा जोखमीची गुंतवणूक टाळा आणि कोणाच्याही प्रभावाखाली येऊ नका नोकरीतही सावध रहा निर्णय घेण्याची क्षमता स्थिर राहील आणि प्रत्येक कार्य कार्यक्षमतेने कार्य पूर्ण होईल परंतु वारंवार निर्णय बदलण्याची प्रवृत्ती असू शकते आजचा उपाय आज श्री हनुमानाची उपासना करा आत्मविश्वास वाढेल कुंभ राशी आज या राशीच्या लोकांना अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता आहे प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि कोणताही अडथळा तुम्हाला त्रास देणार नाही कुटुंबात उत्सवाचे वातावरण राहील आणि वर्चस्व वाढेल महिलांना व्यवसायात यश आणि लाभ मिळेल करिअरमधून समाधान मिळेल आणि व्यवसायात शांतता राहील स्पर्धांमध्ये तुम्ही उत्कृष्ट कामगिरी कराल आणि तुमचे कुटुंबी आनंदी राहतील अडथळे दूर आजचा उपाय आज, दुर्वा करा। यश मीन राशी। आज या राशीच्या लोकांना कामात प्रयत्नांमध्ये यश मिळेल सकाळी यश आणि उत्पन्न राहील कार्यक्षेत्रात विस्तार व सहकार्य राहील दुपारनंतर काही समस्या उद्भवू शकतात उत्पन्नात घट होऊ शकते आणि अपेक्षित सहकार्य मिळणार नाही संध्याकाळी परिस्थिती पुन्हा अनुकूल होईल व्यवसाय चांगला राहील आणि नोकरीत जबाबदारी वाढेल वैवाहिक सुख प्राप्त होईल आजचा उपाय आज सूर्य नमस्कार करा आत्मबल वाढेल आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा